भारत रशियामधील द्विपक्षीय व्यापार संबंध आणखी मजबूत होणार आहेत. भारत आणि रशियामध्ये पन्नास अब्ज डॉलरपेक्षा अधिक व्यापार झालाय. पुतीन आणि एस जय जयशंकर हे दोन्ही देशांचे जे परराष्ट्र मंत्री आहेत, राष्ट्राध्यक्ष आहेत, त्यांच्यामध्ये जी बैठक झाली त्याच्यामध्ये ती यशस्वी झाल्याचं कळतंय. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये भारताला कायम सदस्यत्व दिलं गेलंय. अणुऊर्जा आणि संरक्षण पॅक्टवर सुद्धा चर्चा यशस्वी झाली आहे असं समजतंय. दीपक आहेर यांच्याकडून या संदर्भातले तपशील घेऊयात. दीपक, काय नेमकं बैठकीमध्ये ठरलंय, भारताला त्याचा कसा फायदा होईल?
भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आता सध्या रशियाच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष Vladimir Putin यांच्याशी भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये बरेच असे मुद्दे जे आहेत ते चर्चेसाठी आले. त्यामध्ये अणुऊर्जा, अणुऊर्जामध्ये जे पॅक्ट आहे भारत आणि रशियाचा त्या संदर्भात त्यांचा एक पॅक्ट झाला आणि भारत आणि रशियाचा जो व्यापार आहे तो पन्नास अब्ज डॉलरच्याही पुढे गेलेला आहे.
हम्म. जी.
आणि त्यानंतर Vladimir Putin यांनी भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जो स्टान्स आहे युक्रेन आणि रशिया वॉरमध्ये त्याबद्दल त्यांनी चर्चा केली आणि या बैठकीत जयशंकर यांना मोठं यश मिळालेलं असं दिसतंय.
हम्म. जी दीपक, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.